जाचक कायदा रद्द झाला पाहिजे. चालक मालक संघटना जिंदाबाद. चालक मालक संघटना जिंदाबाद.
हिट ॲन्ड रन केसचा नवीन कायदा रद्द केला नाही तर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा धुळे जिल्ह्यातील वाहन चालक आणि मालक संघटनेने सोमवारी दिला. शहरासह जिल्ह्यातील चालक आणि मालकांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने केली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. केंद्र सरकारने हिट ॲन्ड रन केस प्रकरणी दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड अशी तरतूद कायद्यात केली आहे. या विरोधात देशभरातील बस, ट्रक चालकांनी अनेक ठिकाणी आंदोलन पुकारले आहे. हा कायदा वाहन चालकांच्या हिताचा नाही, असे वाहन चालकांचे म्हणणे आहे. तसेच नवीन कायद्यानुसार रस्त्यावर अपघात होऊन एखाद्या व्यक्तीने पळून जाऊन जखमी व्यक्तीला रस्त्यावर सोडल्यास त्याला दहा वर्षांची शिक्षा होणार आहे. मात्र अपघात घडवून आणणाऱ्या व्यक्तीने जखमी व्यक्तीला रुग्णालयात नेल्यास त्याची शिक्षा कमी होईल, अशी तरतूद या कायद्यात आहे.
केंद्र शासनाने चालकांवरती जो काळा कायदा लागू केलेला आहे का ज्याच्यात ॲक्सिडेंट झाल्यावरती के- चालकाला दहा लाख रुपये दंड व दहा लाख दहा वर्षाची शिक्षा ही कंपल्सरी असेल. हे आमचं याच्या चालकांनी ही शिक्षा भोगावीच लागणार आहे, याला जामीन नाही राहणार आहे. तर ह्या कायद्याविरुद्ध आम्ही धुळे जिल्ह्याचे सर्व चालक मालक संघटना एकत्रित येऊन केंद्र शासनाचा निषेध करतो. या कायद्याविरुद्ध तीव्र वेदना आणि संतता व्यक्त करतो. त्याच्याकरता आम्ही कलेक्टर साहेबांना आमच्या भावना कलेक्टर साहेबांना लेखी स्वरूपात देण्यासाठी इथं आलेलो आहोत.